मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आता यशचा मोबाईलमध्ये असणारा फोटो अगदी निरखून पाहत असते आणि अगदी प्रेमाने त्याच्याकडे पाहू लागते. त्याचवेळी अनिश आता तेथे येतो आणि तो डोकावून पाहतो तर आरोही यशच्या फोटोकडे पाहत असते ही गोष्ट त्याला समजते. तेव्हा तो आता आरोहीला समजू न देता लगेच तिच्या हातातून तो मोबाईल घेतो आणि लगेच स्वतःजवळ ठेवतो. आरोही म्हणते, प्लीज असं करू नकोस ना, दे ना, आधीच मला काय झालंय कळत नाही. त्या भावना, इमोशन्स कसं आता सगळं काही एकत्र झालंय असं वाटतंय. त्यावेळी अनिश म्हणतो, म्हणजे भावनांचा तुझ्या भेळ झालाय का? अरे कसली भेळ, असं आरोही म्हणते. त्यावेळी ती म्हणू लागते, अरे तसं नाही, अशा भावना मोजण्यासाठी आपल्याकडे एक विशिष्ट असं मेजरमेंट नसतं ना. त्यावेळी अनिश म्हणतो, बरं झालं नाही आहे, नाहीतर लोकांचे खरे चेहरे आपल्यासमोर आले असते, आपल्यावर कोण किती प्रेम करतंय हे आपल्याला लगेच समजलं असतं जर मेजरमेंट करत बसलो असतो तर. त्यावेळी आरोही म्हणते, मला लोकांचं माहीत नाही, परंतु मला यशला दाखवता आलं असतं की माझं त्याच्यावर किती प्रेम आहे. तेव्हा मग तुमच्यामध्ये कॉम्पिटिशन झाली असती की आरोही माझं तुझ्यावर जास्त प्रेम आहे आणि तू म्हणाली असती की यश माझंच तुझ्यावर जास्त प्रेम आहे. आरोही म्हणते, तसं काही नाही आहे. तर आता अनिश म्हणतो, मग आपण आता यशला कॉल करूयात, तुम्ही फोनवर कसं बोलता, बाबू शोना करत का, मला हे पाहायचं आहे आणि ऐकायचंसुद्धा आहे, म्हणजे ही भावनासुद्धा खूप छान असते. त्यावेळी आरोही म्हणते, नाही हां, यशला अजिबात कॉल करायचा नाही, तो आता आराम करत असेल, तो झोपला असेल. त्यावेळी अनिश म्हणतो, नाही, तुझी आठवण काढत असेल आणि तुझ्या स्वप्नामध्ये अगदी रंगून गेला असेल. त्यावरती आरोही म्हणते, तसं नाही आहे, पण तू माझ्या फोनवरून अजिबात फोन करायचा नाही, असं म्हणून ती त्याच्याकडून फोन हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत अनिश हा यशला कॉल देखील करतो. आता इकडे यश हा गौरीचं पत्र वाचत असतो, तेवढ्यातच आरोहीचा त्याला फोन येतो. त्याला वाटतं की गौरीचा आला आहे, म्हणून तो म्हणतो की बोल गौरी, काय बोलायचंय तुला. आता यशच्या तोंडून गौरीचं नाव ऐकताच आरोही आणि अनिशला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी गौरी बोल ना, असं यश पुन्हा म्हणतो. तर आता यश असं रागातच अनिश म्हणतो. तेव्हा यश भानावर येतो आणि म्हणतो, सॉरी, मी गौरीचं पत्र वाचत होतो म्हणून. आरोही म्हणते, यश अरे आपण इथे थांबायला हवं, मी तुला म्हटलं होतं ना अजून वेळ घे म्हणून, तू काय एवढी घाई करतोस? अरे उद्या आपला साखरपुडा असतानाही तू अजून गौरीच्याच आठवणीत आहे, अजून तिचीच पत्र तू वाचत आहेस. आता आरोही त्याच्याबरोबर काहीही बोलत नाही. ते पाहून यशला खूप वाईट वाटतं. अनिश म्हणतो, तू हे चुकीचं करतोस यश. त्यावेळी यश म्हणतो, हे बघ थोडं समजून घे, अरे मी गौरीचं जुनं पत्र वाचत होतो म्हणून तिचं नाव तोंडातून आलं, बाकी काही नाही. ती अनिश म्हणतो, अरे आरोही समोर असं बोलायची काही गरज होती का? तू एकदाचा फायनल निर्णय का नाही घेत?
यश म्हणतो, माझ्या मनात कोणताही गोंधळ नाही आहे, मला आरोहीबरोबरच लग्न करायचं आहे आणि उद्या आमचा साखरपुडा आहे, असं म्हणून तो आता आरोहीला समजवायला अनिशला सांगतो आणि फोन ठेवतो. फोन ठेवल्यानंतर यशला आता खूप राग येतो. तो गौरीचं असणारं ते पत्र चुरगाळून फेकून देतो. दुसऱ्या दिवशी यश आरोहीचा साखरपुडा असल्यामुळे अनिरुद्ध आणि अभि हे दोघेही मिळून घराचं खूप छान असं डेकोरेशन करतात. त्यावेळी आप्पा येतात आणि म्हणतात, अरे तुम्ही आवरा पटकन. त्यावेळी अभि म्हणतो, हे काय आमचं आवरून झाले, तयारी सर्व झाली आहे, तेव्हा तुम्ही अजून घरच्याच कपड्यात आहात, जुन्या कपड्यात आहात, असं आता आप्पा म्हणतात. अभि म्हणतो की एरवी घरात काही कार्यक्रम असेल तर यश सर्व कामाची जबाबदारी घेतो, परंतु आता तो उत्सव मूर्ती आहे म्हटल्यावर आपण कामं तरी कशी सांगायची त्याला. आप्पा म्हणतात, हो बरोबर आहे तुझं. त्यानंतर आता अभि म्हणतो की जर यशने काम केलं तर आजीने त्याला भीती घालून ठेवली की तुझ्या लग्नामध्ये पाऊस पडेल, पण आज आपली उत्सवमूर्ती अजिबात काम करणार नाही. तो सर्वांच्या नेहमी पुढे असतो, परंतु लग्नाच्या दिवशी आणि आजच्या दिवशी आपण त्याला आरामच करून देऊयात. ठीक आहे असं अनिरुद्ध म्हणतो. आता सर्वजण घरात येतात खरं, पण अभि म्हणतो आपलं घर किती प्रसन्न वाटतंय ना. आप्पा म्हणतात घरातील माणसं समाधानी आणि खुश असेल ना तर वास्तूलाही आनंद होतो, ती अगदी खुलून दिसते आणि तथास्तु म्हणत असते. आपल्या घरात अनेक सोहळे या वास्तूने पाहिलं आहे, आपल्या घराचं नाव अगदी सार्थकी लागलं आहे. म्हणजे एखादा सण असेल, एखादा कार्यक्रम असेल तर सर्वजण कसे झटून काम करतात आणि किती उत्साह असतो सर्वांच्या चेहऱ्यावर, म्हणून समृद्धी हे नाव सार्थकी लागले. त्यापुढे अनिरुद्ध म्हणतो, आप्पा आपण या वास्तूची वस्तू करून ठेवू नये, कारण तिलाही माणसांसारखं जपावं, तिच्यामुळेच आज आपल्या घरात एवढा आनंद आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अगदी समाधान आहे, ते फक्त या वास्तूमुळे, त्यामुळे तिचीही आपण पूजा केली पाहिजे असं म्हणून आता सर्वजण बोलू लागतात. तेवढ्यातच कांचन नटून थटून नवीन साडी नेसून तेथे येते आणि म्हणते, अहो. त्यावेळी आप्पा आता म्हणतात, वास्तूचं कौतुक करण्यासाठी माझ्याकडे आता शब्द नाहीत, आता समोर बघा कोण आले, असं म्हणून आप्पा हे कांचनकडे पाहतात आणि तिची खूप स्तुती करतात, तिचं कौतुक करतात आणि म्हणतात की बायकोची अशी स्तुती केल्याने बायको खुश राहते, प्रसन्न राहते, लक्ष्मीसुद्धा आपल्यावर खुश होते. आता कांचन लाजत असते तर आप्पा म्हणतात, आठवलं का तुला? कांचन म्हणते, तुम्हाला आठवतंय का? त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं आपण गावी लग्नाला गेलो होतो आणि सर्व बायकांनी नवीन साडी नेसली होती, तुझ्याकडे मात्र जुनीच साडी होती, मग मी तुझ्यासाठी लगेच त्याच क्षणी नवीन साडी घेऊन आलो आणि हीच ती साडी आहे. कांचन म्हणते, बापरे, एवढं तेरा चौदा वर्षांपूर्वीचं तुमच्या लक्षात सुद्धा राहिलं. वेळी आप्पा म्हणतात, हो माझ्या सर्व काही लक्षात आहे. तस तेथे अनघा आणि ईशा या दोघीही येतात. अनघा देखील खूप छान दिसत असते, ते पाहून अभि म्हणतो, सुंदर दिसतीयेस.
तर आता तिचं कौतुक करण्यासाठी अशी सणासुदीला ती तयार झाल्यानंतर तिला अशी छान दिसतेस असं म्हणण्यासाठी तू इथे राहणार आहेस का, असं आता कांचन अभिला विचारते. तेव्हा अभिचा चेहरा पडतो, तो अनघाकडे पाहतच राहतो. ईशा म्हणते अरे तिचं कौतुक तरी कर. तेव्हा अभि पुन्हा एकदा अनघाकडे पाहत असतो. तेवढ्यातच आता विशाखा तेथे येते आणि म्हणते आम्ही आमंत्रण न देताच आलो आहे. तेव्हा आता विशाखा आली ते पाहून सर्वांना खूपच आनंद होतो. कांचन म्हणते चल आपण दोघी बसूयात, गप्पा मारूयात. तेव्हा यश कुठे आहे असं विशाखा विचारते. वेळी यश नक्की साखरपुड्यासाठी तयार होतोय ना असं आता संजना तेथे येत म्हणते. सर्वजण संजनाकडे संशयित नजरेने पाहू लागतात. तर कांचन आता संजनाला म्हणते येईल तो, थांब जरा, तो कुठे जाणार आहे. तेव्हा आता विशाखा आणि कांचन लगेच गप्पा मारू लागतात. कांचन म्हणते की तुला आमंत्रण द्यायला पाहिजे का, कशाला आमंत्रण हवंय, घरच्या माणसांना आमंत्रण द्यावं लागतं का कधी, असं म्हणून ती विशाखालाच बोलते. विशाखा म्हणते सॉरी आई. तर आप्पा विचारतात बापू कुठे आहे, तेव्हा यशच्या आवडीची मिठाई आणण्यासाठी तो गेलाय असं आता विशाखा म्हणते. अनिरुद्ध हा संजनाचा हात पकडतो आणि तिला जरा बाजूला घेऊन जातो, म्हणतो की हे बघ, या कार्यक्रमामध्ये काही विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार असेल तर तू तसं करू नकोस, तुझा राग अरुंधतीवर आहे ना, मग यशवर का काढतेस. त्यावेळी आता संजना म्हणते म्हणजे यशला माहीतच नाही की आरोहीची अंगठी हरवली आहे म्हणून. बापरे, यशने चौकशीसुद्धा केली नाही. पण यशने एक गोष्ट नेमकी लक्षात ठेवली आहे, ती म्हणजे गौरीचं जे पत्र होतं ना ते त्याने हजार वेळा वाचलं आहे. आता एक गोष्ट तुला सांगू का, त्या आरोहीची अरुंधती व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. तेव्हा आता अनिरुद्धला संजनाचा खूप राग येतो. तो म्हणतो प्लीज अगं विघ्न आणू नकोस या कार्यामध्ये. त्यानंतर गुरुजी घरी येतात तेव्हा कांचन आणि आप्पा त्यांचं स्वागत करतात. सर्वजण खूप आनंदात असतात. संजना देखील आता तेथे आलेली असते. आता गुरुजी आल्याबरोबरच लगेच म्हणतात की यश कुठे आहे, मला त्याच्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळी काय झालं, काही अडचण आहे का असं कांचन विचारू लागते. त्यावेळी गुरुजी म्हणतात हो खूप मोठी अडचण आहे, ते म्हणजे मी आरोही आणि यशची पत्रिका जुळवण्याचा खूप सारा प्रयत्न केला परंतु त्यांच्या पत्रिकेचे गुण काही जुळत नाही आहे. तेवढ्यातच तेथे आशुतोष, अरुंधती हे सर्वजण येतात. अरुंधती म्हणते हे पहा गुरुजी, हे बोलण्याची ही योग्य वेळ आणि जागासुद्धा नाही आहे, आता सर्व काही ठरलं आहे आणि त्या दोघांची मनं जुळली आहेत, तुम्हाला तर माहीतच असेल. गुरुजी म्हणतात हो, पण त्यांच्या संसारामध्ये खूप मोठ्या अडचणी आणि विघ्न येणार आहे असं मला पत्रिकेमध्ये दिसतंय. त्यावेळी आता पत्रिका जुळली नाही तरी चालेल, परंतु मनं जुळली आहेत आणि ते दोघेही अगदी सुखाने संसार करतील, आपले आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेच की, असं आता अरुंधती गुरुजींना म्हणते. त्यावेळी गुरुजी म्हणतात हो ते आहे अरुंधती. तर आता अनिरुद्ध म्हणतो गुरुजी अरुंधती म्हणते ते बरोबर आहे. अहो अरुंधती आणि माझे गुण तर खूप जुळले होते, परंतु आमच्या संसाराचं काय झालं माहीत आहे ना? त्यावेळी आता गुरुजी म्हणतात, हो ते तर आहेच. तर आता सर्वजण अनिरुद्धकडे पाहू लागतात. आता यशला खूप टेन्शन येतं की आता पुढे काय होणार. आता आप्पा हे गुरुजींना म्हणतात, विशाखा आणि केदारच्या लग्नावेळी आपण काय केलं होतं तुम्हाला माहिती आहे ना? गुरुजी म्हणतात, हो, त्यांचीसुद्धा पत्रिका जुळत नव्हती, गुणसुद्धा जुळत नव्हते. ही त्या दोघांचा संसार अगदी सुखात सुरू आहे असंच म्हणायचं आहे ना? आप्पा म्हणतात हो. तर घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो की आप्पा आणि गुरुजींनी एवढे दिवस हे सत्य लपवून ठेवलं. कांचना आता खूप बडबड करू लागते आणि म्हणते, काय हो, माझ्यापासून ही गोष्ट तुम्ही आत्ता एवढे वर्षपर्यंत लपवून ठेवली. आप्पा म्हणतात, अगं तुझ्या लेकीचं कुठे वाईट आहे, माझ्या विशाखाचं मन केदारबरोबर चांगलं जुळलंय आणि ते दोघेही छान सुखाने संसार करतायत, मग तुला काय हरकत आहे? तेव्हा केदार आणि विशाखा म्हणतात, हो, शेवटी पत्रिकेपेक्षा मन जुळणं महत्त्वाचं आहे. तर आता गुरुजी म्हणतात, शेवटी देवसुद्धा प्रेमाचाच भुकेला आहे, यश आणि आरोहीचं एकमेकांवर प्रेम आहे, आपण काय बोलणार त्यामध्ये? तर आता अरुंधती म्हणते, यावर काही तोडगा असेल, उपाय असेल, आपण तो करूयात. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, मी त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास करून सांगतो तसं. तर आता अजून आरोही आलेली नसते म्हणून यशला खूप टेन्शन येतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध संजनाचा हात जोरात पकडतो आणि म्हणतो, हे बघ, ह्या मुलांच्या सुखामध्ये तू विघ्न आणू नकोस, ती अंगठी पटकन दे इकडे. परंतु संजना ऐकायलाच तयार नसते. दुसरीकडे आता यश म्हणतो, आरोही नक्की येईल ना? अरुंधती विचारते, तुमच्या दोघांमध्ये काही झालंय? यशला खूप टेन्शन येतं. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.